श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. कसे आहेत सगळे? तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते. आणि आजचा विषय आपला आहे की आपले जे थंबनेल आणि टायटल बघून तुम्हाला समजलेलं असेल की आपला आजचा व्हिडिओ काय होणार आहे, कोणती सेवा मी तुम्हाला देणार आहे. तर सगळ्यात आधी मी तुम्हाला सांगेल की पैसा अशी गोष्ट आहे की ती भावाभावांमध्ये, भाऊ बहीणमध्ये किंवा वडील आणि मुलांमध्ये सुद्धा वाद घालतात, अशी पैसा गोष्ट असते. नातेवाईक असो किंवा मग जॉबमध्ये मित्रमैत्रिणी असो, अशा ठिकाणी आपला म्हणजे दूर होत जातात नातेसंबंध पैशांमुळे. त्यामुळे तुम्हाला सांगेल की पैसा जर तुमचा कोणाकडे अडकलेला असेल किंवा एखादी फ्रॉड कंपनीमध्ये अडकलेला असेल किंवा काही स्कीम असेल त्याच्यात अडकलेले पैसे असतील तर तुम्हाला मिळत नाही आहेत, किंवा कोणाला तुम्ही उधार दिले असतील पैसे ते देखील तुम्हाला मिळत नाही आहे. तर अशा वेळेस तुम्हाला सेवा सांगेल मी की फोन करून करून थकलेले आहेत, म्हणजे असं नाही की आपण दिले आणि मिळत नाही आहे, वर्ष झाले, 1.5 वर्ष झाले आणि फोन करून करून थकले आहेत. एखाद्या व्यक्तीला तुम्ही पैसे दिले आणि तो वापस देतच नाही आहे, मागत आहेत तुम्ही तरी तो पैसे देत नाही आहेत किंवा तुमचा फोनच उचलत नाही आहे. अशा गोष्टी जेव्हा घडत असतात तेव्हा ही सेवा आपण करायची आहे. तर सेवा आहे तुम्हाला ती सांगणारच आहे, पण पैसे अडकलेले असतील त्यासाठी तुम्ही ही सेवा करू शकता. तुमचे पैसे हरवलेले असतील त्यासाठी देखील ही सेवा करू शकतात. तसंच तुम्हाला सांगेल तुमच्या घरातील व्यक्ती जर हरवलेली असेल एखादी त्यासाठी देखील ही सेवा करू शकतात. किंवा आपल्या घरातील एखादी व्यक्ती रागारागाने घरातून बाहेर चालली गेलेली आहे कुठे, तर त्यासाठी देखील ही सेवा करू शकतात. या गोष्टींसाठी ही सेवा तुम्ही करू शकतात, काही हरकत नाही. तर तुम्हाला मी आता सेवा सांगणार आहे, पण त्याच्या आधी सांगेल सेवा ही संकल्पयुक्त सेवा आहे. नियम काय असतात काय नाही सगळं मी तुम्हाला सांगेल, पण त्याच्या आधी सांगेल ही सेवा करायच्या आधी तुम्हाला स्वामी समर्थ महाराजांची आपली जी नित्यसेवा आहे ती मात्र करायचीच आहे. नित्यसेवा म्हणजे आपले 3 अध्याय जे असतात ते आपल्याला रोजच्या रोज सेवा करायची आहे. 11 माळी असतील त्या रोजच्या रोज करायच्या आहे, तर नंतरच आपण ही सेवा रुजू करू शकतो. तर तुम्हाला आता सेवा सांगायला सुरुवात करेल मी. आपल्याला या कामासाठी म्हणजे आपले अडकलेले पैसे असोत, कुठेही अडकलेले पैसे असोत, ते काढण्यासाठी किंवा मिळण्यासाठी, वापस मिळण्यासाठी आपल्याला ही सेवा करायची आहे. तर आपल्याला सेवा ही करायची आहे कालभैरव देवतांची. कालभैरव देवता हे असे आहेत की त्यांना खोटं नाटं चालत नाही, चोरी लबाडी जी असते ती चालत नाही, हे शिस्तप्रिय अशी देवता आहे. त्यामुळे ही सेवा खूप प्रभावी अशी सेवा आहे. कालभैरव देवतांची सेवा आहे. कालभैरव देवता हे आपल्याला माहिती आहे की महादेवांचाच एक अवतार आहे. कालभैरव हे महादेवांचं एक उग्र रूप जे होतं त्याच्यापासून तयार झालेलं म्हणजेच कालभैरव देवता आहेत आपले. म्हणूनच तुम्हाला सांगेल सेवा करत असताना आपण कधीच खोटं बोलायचं नाहीये.
कोणाशी लबाडी करायची नाही. ह्या गोष्टी लक्षात ठेवून आपल्याला ही सेवा करायची आहे. सेवा ही संकल्पयुक्त आहे. आता संकल्पयुक्त सेवा आपल्याला माहिती असते कशी करायची. संकल्प हा करायचा असतो, नंतर आपल्याला कंटिन्यू सेवा करायची आहे. ही सेवा करत असताना आपल्याला 11 दिवस किंवा 21 दिवस किती दिवस लागतील हे आपल्याला माहिती नाही. आपली वस्तू किंवा आपले पैसे वापस येत नाही, आपल्या घरातला व्यक्ती वापस येत नाही, तोपर्यंत ही सेवा आपण करू शकतो. तर तुम्हाला आता सेवा सांगणार आहे. पहिल्या दिवशी तुम्हाला ज्या दिवशी तुम्ही सेवा चालू करणार आहे त्या दिवशी कालभैरवांच्या मंदिरात जायचं आहे. आता कालभैरवांचं मंदिर सगळ्याच गावांमध्ये असतं, असं मला सांगू नका की ताई कालभैरव देवतांचं मंदिर नाही आहे. तुम्ही मंदिरात जायचं आहे पहिल्या दिवशी आणि मंदिरात गेल्यानंतर आता ही सेवा कोणत्या दिवशी मंदिरात जायचं किंवा सुरुवात करायची, तर तुम्हाला सांगेल शनिवारी तुम्ही सुरुवात करा किंवा मग अमावस्याच्या दिवशी सुद्धा तुम्ही सुरुवात करू शकता या सेवेला. पण समजा तुमच्या घरातील अचानक असं काही घडलं की व्यक्ती चालली गेली आज, तर तो दिवशी म्हणजे तो दिवस जो असेल, जर व्यक्ती बाहेर गेली तर त्या दिवशी सुद्धा तुम्ही सेवा चालू करू शकतात. असं काही नाही की शनिवार येईल आणि वाट बघाल मग तुम्ही सेवा चालू कराल. समजा गुरुवार आहे त्या दिवशीच तुमच्या घरातले व्यक्ती निघून गेलं कुठेतरी, तर रागा रागात म्हणावं किंवा असं काहीतरी, तर त्या दिवशी सुद्धा तुम्ही ही सेवा रुजू करू शकता. ठीक आहे. तर शनिवारी किंवा अमावस्येला तुम्ही सेवा चालू करायची, मंदिरात जायचं कालभैरवांच्या. कालभैरवांचं मंदिर असेलच बघा, नक्कीच असेल, आणि नसेलच तर मग महादेवांचं मंदिर, कारण महादेवांचाच अवतार आहे. जर नसेल सांगते मी ऑप्शन म्हणून, फक्त 1%, 99% हे कालभैरवांचंच मंदिर पाहिजे. ठीक आहे. तर तुम्हाला नारळ आणि खडीसाखर न्यायची आहे कालभैरवांच्या मंदिरात. तिथे गेल्यानंतर तुम्हाला तुमच्या मनात जे काही आहे ते सगळं देवतांना सांगायचं आहे. कोणाकडे पैसे अडकलेले आहेत, काय आहे, काय प्रॉब्लेम आहे ते सगळं सांगायचं आहे. मी एक स्वामी सेवेकरी आहे, असा असा प्रॉब्लेम काय आहे तुमचा तो बोलायचा आहे, किंवा व्यक्तीविषयी असेल ते बोलायचं आहे, पैसे हरवलेले असतील त्याविषयी बोलायचं आहे. आणि नंतर तिथे नारळ खडीसाखर आपण ठेवून यायचं आहे. या पद्धतीने आपल्याला तिथे ठेवायचं आहे, नमस्कार करायचा आहे मनापासून, मी एक स्वामी सेवेकरी असं प्रकारे आपल्याला सांगायचं आहे. तिथे जर कोणी प्रसाद दिला तर प्रसाद ग्रहण करू नका. कालभैरवांच्या मंदिरात प्रसाद ग्रहण केला जात नाही. अजून एक तुम्हाला सांगेल, जेव्हा पण तुम्ही मंदिरात जाल तर 4 वाजेच्या नंतर गेलं तर अतिउत्तम. 4 नंतर तुम्ही मंदिरात जायचे, कारण कालभैरवांची सेवा असो किंवा दर्शन असतं हे 4 नंतर घेतलं जातं. हा एक त्याचा एक नियम आहे, जो कालभैरवांची सेवा असते त्याच्यातलाच एक नियम आहे. तर 4 नंतर जायचं आहे. तुम्हाला जमलं तर तुमच्या इच्छेनुसार प्रसाद म्हणून भरीत, वांग्याचं भरीत आणि बाजरीची भाकर, लिंबू, कांदा हे देखील तुम्ही घेऊन जाऊ शकतात. म्हणजे ते आपल्या इच्छेवर आहे की आपल्याला काय घेऊन जायचं आहे. अगरबत्त्या वगैरे हे आपल्या इच्छेवर आहे. पण सगळ्यात आधी नारळ आणि खडीसाखर घेऊन आपल्याला ठेवून यायचं आहे आणि घरी यायचं आहे. घरी आल्यानंतर आपल्याला आपल्या देवघरासमोर बसून आपल्याला संकल्प करायचा आहे.
संकल्प करत असताना आपल्याला देवघरासमोर बसून बोलायचं आहे. हातात पाणी घ्या. आपण संकल्प कसा करायचा ते आपल्याला माहिती आहे, डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक टाकून देईल तुम्हाला. तर संकल्प करायचा आहे. संकल्प केल्यानंतर आपल्याला तिथे बोलायचं आहे की मी एक स्वामी सेवकरी आहे, स्वामी केंद्रातून किंवा स्वामी महाराजांच्या सेवेतूनच मी तुमची सेवा करणार आहे. संकल्प करत असताना तुमचं नाव घ्यायचं आहे, तुमचं गोत्र घ्यायचं आहे, त्यानंतर तुमचा काय प्रॉब्लेम आहे ते तुम्हाला बोलायचं आहे. पैसे अडकलेले असतील, व्यक्तीविषयी असू द्या किंवा पैसे हरवलेले असतील याविषयी बोलायचं आहे आणि मी तुमची रोज सेवा करणार आहे असं बोलायचं आहे. किती दिवस करायची ते आपल्याला माहिती नाही, त्यामुळे ते बोलायचं नाही, दिवस मात्र बोलायचे नाही आहेत. या प्रकारे आपल्याला संकल्प करून घ्यायचा आहे. संकल्प केल्यानंतर त्या दिवसापासून आपल्याला सेवा चालू करायची आहे. तर तुम्हाला सांगेल, आपण जेव्हा संकल्प करू तुम्हाला सांगेल तर हा संकल्पयुक्त सेवा आहे. रोज आपण सेवा करायची. आपली वस्तू किंवा पैसे रिटर्न येत नाही किंवा आपल्या घरातील व्यक्ती परत येत नाही तोपर्यंत आपल्याला ही सेवा करायची. ठीक आहे. तर ही सेवा तुम्हाला आता तुम्ही बोलाल ताई मी जॉबवर नोकरीवर जातो, मला जमत नाही, तर संध्याकाळच्या 4 नंतर तुम्ही कालभैरवांची सेवा ही संध्याकाळी केली जाते. संध्याकाळच्या 4 नंतर तर रात्री 11 वाजेपर्यंत ह्या कालावधीमध्ये कधीही तुम्ही कालभैरवांची सेवा करू शकतात. असं नाही की मी सकाळीच करते ना असं करते, तसं नाही केलं तरी चालेल. तुम्हाला संध्याकाळी आरामात सगळ्यांनाच वेळ मिळत असतो. जॉबवर जरी तुम्ही असणार तरी संध्याकाळी येऊन तुम्ही सेवा करू शकतात. तर या प्रकारे सेवा करायची. आता सेवा काय करायची ते मी तुम्हाला सांगेल आणि त्याच्यापुढे या सेवेला नियम पण काही आहेत का ते देखील सांगेल. तर सेवा करत असताना तुम्हाला सांगेल, आपण जी सेवा चालू करणार आहे ती आहे कालभैरवाष्टक. कालभैरवाष्टक हे आपल्या नित्यसेवेच्या ग्रंथामध्ये आहे. तर नित्यसेवेच्या ग्रंथामध्ये कालभैरवाष्टक दिलेलं आहे, इथे बघू शकतात तुम्ही. तर 9 ओळी आहेत कालभैरवाष्टकांच्या. तर 9 ओळींमध्ये तुम्हाला सांगेल की 8 ओळी ज्या आहेत त्या तुम्हाला 10 वेळा म्हणायच्या आहेत आणि नंतर 11व्या वेळेस आपण जेव्हा पण म्हणणार आहोत तेव्हा आपल्याला फलश्रुती म्हणजे 9वी जी ओळ आहे ना ती फलश्रुतीची आहे, म्हणून 11व्या वेळेस आपण ती म्हटली तरीही चालेल अशा प्रकारे, किंवा 9 ओळी 11 वेळा म्हटल्या तरीही चालेल, काही हरकत नाही. पण तुम्हाला एक सांगेल की जी 9वी ओळ ती फलश्रुती आहे, ती लास्टच्या वेळेस आपण जसं श्रीसुक्तम वगैरे बोलतो तेव्हा म्हणतो तसं म्हटलं तरीही चालेल, काही हरकत नाही. तर अशा प्रकारे आपल्याला सेवा करायची आहे. कालभैरवाष्टक हे 11 वेळाच आपल्याला म्हणायचं आहे, हे लक्षात घ्या. ही सेवा चालू असताना तुम्हाला सांगेल खोटं बोलू नका, कोणाशी वादविवाद करू नका, कोणाशी लबाडी करू नका, कारण हे देवता जे आहेत कालभैरव देवता जे आहेत हे उग्र स्वभावाचे आहेत. त्यांची सेवा करत असताना तुम्हाला जर फलप्राप्ती पाहिजे असेल तर तुम्हाला सेवा ही व्यवस्थित करावी लागेल, एवढं मी तुम्हाला सांगते. नाहीतर आपली सेवा जी आहे ती फलित होणार नाही, व्यवस्थित त्याचं फळ मिळणार नाही. सेवा चालू असताना ताई काही नियम आहेत का, बऱ्याच लोक बोलतील आता, तर तुम्हाला सांगेल संकल्पयुक्त सेवा आहे, याला नियम कुठले आहेत मी सांगेल. मांसाहार जेवढा कमी करता येईल तेवढा कमी करायचा आहे, एवढं त्याच्यात आहे का. आणि तेच सांगेल परत. आणि ब्रह्मचर्याचं वगैरे ते पालन नाही केलं तरी चालेल, काही हरकत नाही. फक्त मांसाहाराचं सांगेल तुम्हाला. आणि परान्न भक्षण करू नका, जेवढं टाळता येईल तेवढं टाळायचा प्रयत्न आपल्याला करायचा आहे परान्नाचा. ज्या दिवशी नॉनव्हेज वगैरे तुम्ही खाल्लं त्या दिवशी सेवा स्किप केली तरीही चालेल, पण तेच सांगेल तुम्हाला, नॉनव्हेज खाल्ल्यानंतर तुम्ही सेवा म्हणाल की सेवा करेल तसं करू नका, कारण संकल्पयुक्त सेवा आहे. जेवढं कमी खाता येईल नॉनव्हेज तेवढं खायचा, म्हणजे मांसाहार हा वर्ज्यच ठेवा असं मी तुम्हाला सांगेल. आणि ज्या दिवशी मांसाहार केला त्या दिवशी सेवा करू नका. आणि नंतर मग असं नाही आपण म्हणजे की हप्ताभर मांसाहारच करतो असं काही एक नाही आहे. मांसाहार एखाद वेळेस होत असेल की असं नाही की रोजच्या रोजच होतो, तर ही सेवा तुम्ही करू शकतात. अशा प्रकारे आपल्याला सेवा करायची आहे. सेवा करत असताना तुमची इच्छा पूर्ण झाली आणि मग याचं काही उद्यापन वगैरे किंवा काही आहे का ताई, काही एक नाही आहे. तुम्ही फक्त जर तुमची इच्छा पूर्ण झाली, फक्त कालभैरवांच्या मंदिरात जायचे, त्यांना म्हणजे आपण प्रार्थना करायची आहे आणि इच्छा पूर्ण केली म्हणून त्यांच्यासोबत बोलायचं आहे, त्यांना आभार व्यक्त करायचे आहेत, एवढ्या गोष्टी आपल्याला करायचं आहे. पण परत मी तुम्हाला सांगेल की आपण ही सेवा करत असताना स्वामी समर्थ महाराजांची सेवा जी आहे नित्यसेवा ही कंटिन्यू ठेवायची आहे, बंद ठेवायची नाही आहे, ही देखील सोबत सेवा चालू ठेवायची आहे. तर या प्रकारे आपण सेवा करू शकतो. चला मग ज्यांचं कोणाचं काम असं अडलेलं असेल किंवा या गोष्टी घडत असेल त्यांनी नक्कीच ही सेवा करा. शनिवारी किंवा अमावस्येला तुम्ही सुरुवात करू शकता. व्यक्तीविषयी प्रॉब्लेम असेल तर त्या दिवशी, ज्या दिवशी तुम्ही माझा हा व्हिडिओ बघणार आहे त्या दिवशी अगदी तुम्ही सेवा करू शकतात. किंवा एखादी व्यक्तीविषयी असेल तर कुठलाही वार असू द्यात, वाराचं काही बंधन नाही आहे, त्या दिवशीसुद्धा तुम्ही करू शकतात, एवढं मी तुम्हाला सांगेल. चला मग सांगितलेली सेवा जी ती महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि इथेच विराम घेते. नंतर अजून भेटेल पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहितीसोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. माहिती आवडली असेल नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.